शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नगर शहर प्रमुख किरण काळे यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्याबाबत खासदार निलेश लंके यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे तर पाहुयात खासदार निलेश लंके काय म्हणाले शिवसेनेचे शहर प्रमुख म्हणून काम करणारे किरण काळे एक धडालीचा कार्यक्रम समाजामध्ये काम करत असताना महानगरपालिकेचे भ्रष्टाचाराचे जर बाहेर काढत असतात त्याच्यावर जो काल तीनशे शहात्तरसारखा जो टेक्निकल गुन्हा दाखल झाला त्याचा मी प्रथम निषेध व्यक्त करतो कारण अशा चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही राजकीय जलभशाही वापरणार असेल तर एक दाये दाये। ना एक दिवस ह्या गोष्टीचा सहार झाल्याशिवाय राहणार आहे व माझी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती आहे तुम्ही कुठल्या गोष्टीचा गुन्हा दाखल करत असताना शहानी शाखे शेतकरी राजकीय दबावापुटी जी गुन्हा दाखल केला तो खोटा आहे पण एक ना एक दिवस सत्येत सत्य दूध का दूध और पाणी पाणी झाल्याशी राहणार नाही या ठिकाणी मी त्या ठिकाणी भेटा व्यक्त करतो आमच्या राष्ट्रवादी असो शिवसेना असो किंवा काँग्रेसच्या सर्व त्या विभागातील शहरातील पदाधिकाऱ्यांनी आता यु एस पीला निवेदनसुद्धा देणार आहे आणि सत्यता लवकरच बाहेर पडणार आहे